आ आ आ ज्यांनी चळवळीचे आम्हा शिकविले धडे, ज्यांनी चळवळीचे आम्हा शिकविले धडे, ते सोडून गेले आम्हाला विजय वाकोडे, ते सोडून गेले आम्हाला विजय वाकोडे, ते सोडून गेले आम्हाला विजय वाकोडे. आंबेडकरी चळवळीची दिशा तूच, तूच एक शेवटची सावली. आंबेडकरी चळवळीची दिशा तूच दावली, तूच एक होता आमची शेवटची सावली. तुझ्या सवे
लोकनेते लोकनेते विजय वाकोडे बाबा, लोकनेते विजय वाकोडे, लोकनेते विजय वाकोडे, लोकनेते विजय वाकोडे, लोकनेते विजय वाकोडे.
सर्वांनी एकदा घोषणा द्यायच्या आहेत आणि त्याच्या पाठीमागे माझ्या मी जसं म्हणेल तसं आपण सर्वांनी म्हणायचं. एकदा घोषणा द्या सर्वांनी.
सावधान एक साथ सगळे जय भीम, जय भीम, जय भीम.
थोडा संयम पाळायला शिका. भीम योद्धा शहीद विजय वाकोडे बाबा यांच्या अंतिम दर्शनासाठी तुम्ही आम्ही इथं जमलेलो आहोत. माय मावल्यावा, परवाच्या रात्री दहा वाजल्यापासून सहा वाजल्यापासून ते रात्री दोन वाजेपर्यंत जागत या माणसाचे फोन आम्हाला औरंगाबादला येत होते की अनिलराव काहीही करा, शहीद सोमनाथ सूर्यवंशीचं पार्थिव हे परभणीत आलंच पाहिजे. आणि औरंगाबादच्या घाटीमध्ये आम्ही आंदोलन केलं. आंदोलन करून ती प्रेत यात्रा आम्ही इथं आणले. त्या सूर्यवंशीच्या माईच्या तोंडाकडे बघितल्यानंतर मला गैरवून येत आहे. विजय बाबा वाकोड्याच्या तोंडाकडे बघून त्या बाईला वाटलं होतं की माझा सोमनाथ जरी गेला असता तरी विजय वाकोडे सारखा मुलगा बाप माझ्या पाठीशी खंबीरपणे आहे. पण दुर्दैव पहा, नियतीचा खेळ पहा, माझ्या या जिल्ह्याला नजर लागली. एक सुशिक्षित तरुण, बाबासाहेबांच्या विचाराचा तरुण, रस्त्यावरून जातो आणि त्याला मारून टाकला जातो. मला भीती आहे या चार पाच दिवसामध्ये बाबा रात्रंदिवस जागत होते, पोलिसांचा प्रेशर होतं, प्रशासनाचा प्रेशर होतं, माझ्या बाबाचाही या ठिकाणी घातपात झालेला आहे, बाबाला संपवण्यात आलेला आहे. जो ताण बाबांना होता, शांतता कमिटीच्या माध्यमातून एसपीच्या सोबत बैठका असतील, कलेक्टर सोबत बैठका असतील, त्या बैठकीच्या माध्यमातून रवी सोनकांबळे असतील, भीमराव हत्तीअंबीरे असेल, सुधीर साळवे असेल, रवी कांबळे असेल, विजय बाबा वाकोडे असतील, यांच्यावर सातत्यानं प्रेशर होतं. माय मावल्यावर एक तुम्हाला सांगायचं आहे, मागच्या लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीत एक वाक्य होतं, एक है तो सेफ है. मैं तुमसे कहना चाहता हूं, अगर हम एक है तो कल के में हम सेफ है. आम्ही सेफ झालं पाहिजे. केस दाखल आहेत पोरांवर. कालची अंत्ययात्रा, आज बाबाची अंत्ययात्रा, या दोन घटना घडल्याच्या नंतर नंतर आपल्या पोरांना उचलल्या जाणार आहे. ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत त्यांना जेलमध्ये घालल्या जाणार आहे. आमचा ढाण्या वाघ विजय वाकोडे जर बोलला तो शब्द अंतिम या परभणी जिल्ह्यात होता, मराठवाडा नाही महाराष्ट्र हलायचा. आज आमचा तो आवाज बंद झालाय. माय मावल्यावा बांधवांनो, भविष्याच्या या सर्व चळवळीमध्ये काम करणाऱ्या तमाम कार्यकर्त्यांना विनंती आहे, तर रवी कांबळे असेल, सुधीर असेल, भीमराव दादा असतील, सिद्धार्थ दादा असतील, गोटू तात्या लहाने असतील, अरुण लहाने असेल, रवी कांबळे असेल, या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, तुम्ही आम्ही समुद्राच्या पाण्यामध्ये तरत होतो, तो उंडका आमचा विजय वाकोडे होता. तुम्ही काडी काडी आहात, या काड्या काड्या एक झाल्या पाहिजे. एकजुटीनं समाजाला आता आपण सांभाळलं पाहिजे. आज खरी गरज जर कशाची असेल ती एकतेची गरज आहे आणि एकता तुम्हाला आणि आम्हाला आबादी ठेवायची आहे. विजय वाकोडे सारख्या माणसाने त्र्याण्णव चौऱ्याण्णवला नववी दहावीला असणारा हा अनिल कांबळे आज तुमच्या पुढे आवाजात बोलायची ताकद विजय वाकोडे साहेबांनी एकोणीशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव दलित पॅंथरचा शहराध्यक्ष करून पुण्यामधून हे नेतृत्व घडवलंय. माझा बाप, माझा सर्वस्व, माझा गुरु मला सोडून गेलाय. राजकारण असेल, समाजकारण असेल, अधिकाऱ्याशी दोन हात करण्याची ताकद असेल, ही ताकद विजय वाकोडे बाबांनी आम्हाला दिलेली आहे. मला तुम्हाला हात जोडून विनंती करायची आहे मावल्या, चळवळीत काम करणारा कार्यकर्ता हा शेवटपर्यंत भिकारी असतो, पण त्याची श्रीमंती हे माणसं असतात. माझ्या बाबाची कमाई हे माणसं आहेत. म्हणून हे माणसं विजय बाबा वाकोडे यांच्या परिवाराच्या मागे, आशिषच्या मागे तुम्हा आम्हाला खंबीरपणे उभं राहावं लागणार आहे. कुठला तरी नेता मरतो, त्याच्या पोरीला बिनविरोध खासदार केल्या जातो. कुठला तरी आमदार मरतो, त्याच्या बायकोला बिनविरोध आमदार केला जातं. माय माऊल्या, तुम्हाला विनंती आहे, त्या आशिषला, वाकोडे परिवाराला पदरात घ्या. ही वेळ आहे तुमच्या आणि आमची पदरात घेण्याची. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे, आशिष बाबा जरी गेले असेल तर हा सर्व समाज, हा आंबेडकरी समाज, हा बहुजनवादी समाज, संविधानाला मानणारा समाज हा तुमच्या पाठीशी आहे. काल सोमनाथचं पार्थिव आल्यानंतर विजय वाकोडे बाबांच्या काही फोटो आल्या फेसबुकवर. थकलेला चेहरा, चेहऱ्यावरलं तेज गायब. डॉक्टरांनी औरंगाबादला असताना आम्हाला सांगितलं होतं की यांचं वाकोडे साहेबांना जास्त दगदग करू देऊ नका, ते त्यांच्यासाठी घातक आहे. बाबा गेले सहा वर्ष झालं, सहा दिवस झालं झोपले नाहीत. कुणासाठी? माय मावल्यावर तुमच्या आणि आमच्यासाठी. जो माणूस जेवला नाही, जो झोपला नाही, तो शेवटचा तुमच्या आणि आमच्यासाठी झोपलाय. आणि या झोपलेल्या माणसाला, त्याच्या विचाराला तुम्हाला आम्हाला जागृत ठेवायचं आहे. म्हणून या चळवळीमध्ये काम करणारा सुधीर असेल, रवी कांबळे असेल, रवी सोन कांबळे असतील, सिद्धार्थ दादा असतील, भीमराव दादा असतील, यांच्या पाठीमागे इमान एक बारे तुम्हाला आम्हाला थांबायचं आहे. मी बाबांना या ठिकाणाहून कांबळे परिवाराच्या वतीनं, माझ्या सरस्वती भुवन शिक्षण संस्थेच्या वतीनं आणि तमाम पूर्णेकरांच्या आंबेडकरीवादी विचारधारच्या सर्व तरुणांच्या वतीनं, मावळ्याच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. पुन्हा सांगतो, मायबावल्या वाकोडे साहेबांच्या परिवाराला सांभाळायची जबाबदारी तुमच्या आमच्यावर आलेली आहे. तेवढी आपण सहन करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मुस्लिम समाजाचे कौसरभाई दोन शब्द वाकोडे साहेबांबद्दल व्यक्त करतील.